बघूया, गेलो तर जाणार.
जाऊ ना मग. गोंड्याच हार. मी आलो कधी काल नाही गोंड्या जाणार करू का?
चल, ब्लॉग टाकणार आहे आज मी रात्री. ब्लॉग अपलोड करणार आहे. हा.
इकडे काय?
हम्म. ओके, कोर्निंको. नाही तर आपल्या इकडं जायचं होतं ना, मार्लेश्वर.
नाही तर बुशी डॅम नाही. मारलं जाऊया.
मार्लेश्वर तो हा लिंगाचा डोंगर.
तुम्ही बरे हो परदो हलकट. तुम्ही बरं परदो हलकट. नाही तर काय.
कमल्या कमल्या.
हो, झरा होता ना इथं. हा.
जरा मोठा झाला वाटत.
काय हो?
जरा जरा नाही राहिला.
पंधरा झाला जरा की पंधरा झाली पंधली.
हो, बंधारा आहे का चांगला बंधारा?
किती उंच आहे?
पोहायला हा ना व पुढचे.
हा हाय तिचा दबा खालचा.
खालचे दोन.
उंच पाहिजे, आठ आठ पुरुष पाहिजे, आठ पुरुष. सगळं हे लाईक अँड सबस्क्राईब.
हा, मस्त आहे इथं नाही, सुंदर.
सुंदर स्वच्छ माझे गाव.
हा आहे आमच्या गावचा बंधारा. हो अमर भाऊ.
का हो?
आहे काय?
आरामात. हे बघा.
हा, अमर दादा आहे, मासे पकडतोय.
गणपतीला येतात आणि असे करतात.
हा, आहे काय? भेटला काय?
हा?
अरे बघ, दाखवून दे ना, इकडे ये ना.
हे पाणी इकडे सोडून जाईल.
अरे,
आणि त्या दगडी उपटीला भेटेल त्याच्यात.
खलखलतात काय काय भेटणार आहे?
अरे पण ह्याच्यात घटना नाही, दगडी लावल्या ना असे इकडे पाणी घालूया ना.
तू रात्री ये, तुला रात्री घेऊन येतो. असं वळतात,
काय ते लागलं काहीतरी वरला.
असं वळतात काय? हळूहळू वळ.
वर वरला काय रे?